नमस्कार यूट्यूबकरांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद यूट्यूबकरांनो. एकोणीसशे साठच्या दशकातील मुंबापूर, चर्चगेट परिसर, एल्फिन्स्टन कॉलेजच्या पहिल्या मजल्यावरील कोपऱ्यातला वर्ग, भारतीय स्थापत्यशास्त्र आणि त्यामागील विज्ञान या विषयावर प्रोफेसर गिरासेंचं लेक्चर सुरू असतं आणि या वेळेस वेरूळ येथील कैलास मंदिराचा आराखडा प्रोफेसरांनी फळ्यावर काढलेला असतो. प्रोफेसर म्हणतात, जगात अनेक आश्चर्य आहेत, पण आपल्या भारतातील हे पुरातन मंदिर मला सगळ्यात मोठं आश्चर्य वाटतं. इतक्यात एक विद्यार्थी हात वर करतो आणि प्रोफेसरांना प्रश्न विचारतो की हे पण बाकीच्याच पुरातन मंदिरांसारखं मंदिर आहे, मग यात काय विशेष आहे प्रोफेसर? प्रोफेसर म्हणतात, फार चांगला प्रश्न विचारलास. तर असं आहे की इतर मंदिरं ही पायापासून माथ्यापर्यंत घडवलेली आहेत, तर वेरूळ येथील कैलास मंदिर हे एका अखंड पाषाणात माथ्यापासून पायापर्यंत घडवलेलं आहे. किती प्रगत होते आपले पूर्वज. इतक्यात लेक्चर संपल्याची घंटा होते. प्रोफेसर खिशातील चैनवालं घड्याळ बाहेर काढतात आणि त्याचं झाकण उघडून प्रोफेसर गिरासे वेळ पाहतात. सकाळचे साडेआठ वाजलेले असतात. लेक्चर संपवून प्रोफेसर वर्गातून बाहेर येतात. इतक्यात कॉलेजचा एक शिपाई लगबगीने येतो आणि टीचर रूममध्ये तुमच्यासाठी फोन आला आहे प्रोफेसर असं सांगतो. प्रोफेसर टीचर रूममध्ये जातात आणि फोन घेतात. पलीकडून आवाज येतो, प्रोफेसर, मी डॉक्टर व्यंकण्णा बोलतोय, प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममधून. प्रोफेसर म्हणतात, हो सर, मी ओळखला तुमचा आवाज. व्यंकण्णा म्हणतात, आज तुम्ही त्या पुरातन सूर्यमंदिराचा आराखडा घेऊन येताय ना? प्रोफेसर म्हणतात, हो सर, मी थोड्या वेळातच आराखडा घेऊन हजर होतो. फार उत्कंठावर्धक माहिती आपल्या हाती लागली आहे. त्या सूर्यमंदिराबद्दल बऱ्याच आश्चर्यकारक गोष्टी समोर आल्या आहेत सर. व्यंकण्णा म्हणतात, ठीक आहे, या, भेटून बोलू सविस्तर, आणि येताना मंदिराचा आराखडा बरोबर घेऊन या. प्रोफेसर म्हणतात, हो सर, नक्कीच. आणि प्रोफेसर टीचर रूममधून त्यांची छोटी सूटकेस आणि छत्री घेऊन कॉलेजच्या प्रांगणातून बाहेर पडतात आणि बाहेर पडताना एक छोटी हॅट घालतात. आकाशी शर्ट, त्यावर जॅकेट, मातकट रंगाची पॅन्ट आणि तसेच गडद रंगाचे बूट, डोळ्यावर चष्मा आणि दाढी मिशी असा प्रोफेसरांचा एकंदरीत पेहराव असतो.
वातावरण दमट ढगाळलेलं असतं. रस्त्यावर प्रवाशांची वाट पाहत काही टांगेवाले ताटकळलेले असतात. मध्येच सायकलची बेल मारत चाललेले डबेवाले दिसत असतात. तर मध्येच काही श्रमिक हातगाडीवरून ओझी वाहून नेत असतात आणि एक परदेशी नागरिक त्यांचे छायाचित्रण करण्यात मग्न असतो. आणि रस्त्यावर पसरलेल्या लोखंडी रुळावरून मंद गतीने बी एस टीची लाल ट्राम धावत असते. पाऊस येण्याची चिन्हे दिसू लागतात. तसे प्रोफेसर गिरासे मोठ्या लगबगीने प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमच्या दिशेने पावले टाकायला सुरुवात करतात. आता रस्ता ओलांडला की समोर Prince of Wales museum. Professor रस्ता ओलांडायला सुरुवात करतात आणि अगदी रस्त्याच्या मधोमध येतात. सवयीप्रमाणे खिशातून चेन लावलेलं घड्याळ काढून वेळ पाहतात. इकडे प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमच्या कचेरीत म्युझियमचे व्यवस्थापक डॉक्टर व्यंकण्णा पण भिंतीवरील घड्याळात वेळ बघत असतात. सकाळचे नऊ वाजायला काही वेळ अवकाश असतो. पुन्हा रस्त्यावरील दृश्य. प्रोफेसर घड्याळाचं झाकण उघडतात. ते नुसतं घड्याळ नसतं, तर त्यात दिशादर्शकही असतो. म्हणजेच घड्याळकाम होकायंत्र असतं ते. प्रोफेसर गिरासे चैनवाला घड्याळ पुन्हा खिशात ठेवणार इतक्यात डोळ्याचं पातं लवताना लवतं तोच त्यांच्या हातावर एक फटका बसतो आणि एक मोटारसायकल स्वार त्यांच्या हातातली छोटी सुटकेस हिसकावून पळून जाऊ लागतो. अनपेक्षित फटक्याने प्रोफेसर दचकतात. समोरून एक घोडागाडीवाला येत असतो. प्रसंगावधान राखून प्रोफेसर पटकन त्या घोडागाडीत चढतात आणि गाडीवानाला त्या मोटरसायकल स्वाराचा पाठलाग करायला सांगतात. मोटरसायकलवाला पुढे आणि मागे घोडागाडी असा तो पाठलाग सुरू होतो. मोटारसायकल स्वार ससून डॉकच्या दिशेने जातो, तसे घोडागाडी पण त्या दिशेने वळते, पण मोटारसायकल स्वार खूप पुढे निघून जातो. घोडागाडी ससून डॉकमध्ये येते तर ती मोटारसायकल तिथे उभी असलेली दिसते, पण मोटारसायकल स्वार सुटकेस घेऊन धावत त्या जेट्टीच्या दिशेने पळत जातो. प्रोफेसर पटकन पाच पैसे घोडागाडीवानाच्या हातावर ठेवून गाडीतून बाहेर उडी मारतात आणि धावतच ससून डॉकच्या जेट्टीजवळ येतात. तर तिथे त्यांना त्यांची छोटी सुटकेस उघडी पडलेली दिसते आणि आतील कागदपत्र अस्ताव्यस्त पसरलेली असतात. प्रोफेसर पटकन त्यातले दस्तऐवज चाळून बघतात तर त्यातला सूर्यमंदिराचा आराखडा नाहीसा झालेला असतो. प्रोफेसर समोर बघतात तर तो मोटारसायकल स्वार नुकत्याच सुटलेल्या एका छोट्या बोटीतून पसार होत असतो आणि त्याच्या हातात आराखड्याचे कागद असतात. बोट लांब जात जात नाहीशी होते.